सप्रेम जय महाराष्ट्र. महाविकास आघाडीची सत्ता असताना अनिल देशमुख यांच्यावर खोटे नाटे आरोप करून ईडी सीबीआयच्या धाडी टाकून अनिल देशमुखांना त्यावेळेस तुरुंगात टाकण्यात आलं. पत्राचा घोटाळ्यामध्ये संजय राऊत साहेबांना सुद्धा विनाकारण खोटे नाटे आरोप करून त्या ठिकाणी राऊत साहेबांना सुद्धा शंभर दिवस जेलमध्ये पाठवण्यात आलं. हा सत्तेचा माज त्यावेळेस त्यांनी दाखवला आणि महाविकास आघाडीची सत्ता अडीच वर्षानंतर हिसकावून घेण्याचं काम या भारतीय जनता पार्टीने केलं. नैतिकतेची भाषा करणारी ही भारतीय जनता पार्टी. आपण फडणवीस साहेब, आपल्या आत्ताच्या या सरकारमध्ये दोन मंत्री, जे एका मंत्र्यानं म्हणजे धनंजय मुंडे यांना संतोष देशमुख यांच्या खुनामध्ये त्यांचे कार्यकर्ते जे आहेत, त्यांचे जवळचे माणसं जे आहेत, जे पोचलेले गुंड आहेत, त्या गुंडांकडून संतोष देशमुख यांचा अतिशय निगरून असा खून केला. आता सध्या छावा चित्रपट चालू आहे. त्या छावा चित्रपटामध्ये ज्याप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबानं छळ करून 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 त्या ठिकाणी संभाजी महाराजांना मारलं, त्याचप्रमाणे त्याचीच पुनरावृत्ती आम्हाला त्या ठिकाणी त्या संतोष देशमुखांच्या हत्यामध्ये दिसली. त्यांचे लहान लहान मुलं आक्रोश करतायत, आम्हाला न्याय द्या असं ते सरकारकडे मागणी करतायत आणि तुम्ही त्या ठिकाणी संतोष देशमुखला न्याय न मिळता, धनंजय मुंडेंचा राजीनामा पण न घेता तुम्ही जातीचं राजकारण त्या ठिकाणी करतायत. वंजारी आणि मराठा या दोन समाजामध्ये ज्या समाजानं या महाराष्ट्राच्या मातीला हा महाराष्ट्र उभा करण्यासाठी आपल्या त्या सगळ्या वंजारी समाज असेल, मराठा समाज असेल, यांच्या पूर्वजांनी आपली स्वतःची आहुती दिलेली आहे. हा समाज या महाराष्ट्रासाठी, या देशासाठी लढतो, पण तुम्ही तुमच्या राजकारणासाठी संतोष देशमुख यांच्या खुनामध्ये तुम्ही या दोन समाजामध्ये त्या बीडमध्ये वैर निर्माण करण्याचं काम केलंय, लक्षात घ्या. न्याय तुम्ही देऊ शकत नाही, पण तुम्ही समाजा समाजामध्ये वाद लावून स्वतःची राजकीय पोळी भाजण्याचं काम तुम्ही करतायत फडणवीस साहेब. आणि दुसरे आत्ताचे मंत्री माणिकराव कोकाटे हे सुद्धा भ्रष्टाचारामध्ये सापडलेत. त्यांना आव्हान करण्यासाठी पुन्हा आपण संधी देत आहेत का? आपण अनिल देशमुखांवर ज्यावेळेस तशी कारवाई केली, तुम्ही का आत्ता यांच्यावर कारवाई करत नाहीयेत? सगळे पुरावे आपल्याला भेटलेत. धनंजय मुंडेंच्या विरोधात आपल्याला पुरावे मिळालेत, माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात आपल्याकडे पुरावे आहेत, कोर्टाने सिद्ध केले, दोन वर्षाची शिक्षा त्यांना दिली आहे. का तुम्ही त्यांचा मंत्रिपणाचा मंत्रिपदाचा राजीनामा घेत नाहीयेत? खरं नैतिकता तुम्ही दाखवा आणि खरे गुन्हेगार तर तुम्हीच आहात. या गुन्हेगारांना तुम्ही पोटात घालताय, लक्षात घ्या, पण ही सगळी जनता बघतीये. तुम्ही केंद्राचा धाक दाखवून त्यावेळेस विनाकारण महाराष्ट्रातील हे महाविकास आघाडीचं शेतकऱ्यांचं सरकार, बेरोजगारांचं सरकार होतं, जे रोजगार देणार होतं, महिलांना सुरक्षा देणार होतं, महिलांसाठी, माता भगिनींसाठी खऱ्या अर्थाने सरकार होतं. पण शिवसेना प्रमुखांच्या पुत्राला या मुख्यमंत्री पदावरून खाली खेचण्याचं नीच काम भारतीय जनता पार्टी तुम्ही केलेलं आहे, या मिंद्यांनी केलेलं आहे. याचा वचपा आज ना उद्या शंभर टक्के निघेल. पण आज हे दोन जे मंत्री आहेत, जे आज दोघंही कोर्टाच्या रडारवर आहेत, हे सगळे जनतेच्या रडारवर आहेत, यांचा पहिले राजीनामा घ्या, नैतिकता दाखवा.
तरच आणि तरच तुम्ही खरे आहात हे तुम्ही खरे वाटू शकत नाही, कारण तुम्ही ह्या महाराष्ट्रामध्ये जे राजकारणाचं चिखल केलंय ना, तुम्हाला छत्रपती शिवरायांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुले यांचा महाराष्ट्र तुम्हाला कधीही माफ करणार नाही, हे लक्षात घ्या. आता तुम्ही लबाडीचं राजकारण करतायत. आता तुम्ही ईव्हीएम मध्ये जे दहा वीस टक्के सेटिंग करून जी सत्ता मिळवली, आमच्या लाडक्या बहिणींना फसवून तुम्ही जी सत्ता मिळवली, आता का तुम्ही अपात्र करतायत? लाखोनी आमच्या महिला तुम्ही अपात्र करतायत. त्यावेळेस तुम्ही त्यांची मतं घेतलीत. आमचे पक्षप्रमुख उद्धव साहेब सांगतात, ज्या महिलांना, ज्या आमच्या माता भगिनींना तुम्ही पंधराशे रुपये दिलेत, त्यांचं मत तुम्ही त्यावेळेस घेतलं, आता तुम्ही त्यांचे पंधराशे रुपये देण्यास त्यांना पात्र नाही म्हणतात, मग त्यांचं मत त्यांना देऊन दाखवा. तुमचं सरकार पंधरा मिनिटात पडल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. आज हे दोन मंत्री यांचा पहिले राजीनामा घ्या, यांना पहिले तुरुंगात पाठवा. जातीचं राजकारण करू नका. आम्ही इतके येडे नाही तुमच्या तुमच्यामुळं आम्ही आमच्या जातीपातीमध्ये भांडणं करू. आम्ही सगळ्या समाजाचा आदर करतो, शिवसैनिक आहे आम्ही, पण या दोघांना तुम्ही तुरुंगात पाठवा, जनतेला न्याय द्या, संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय द्या, माणिकराव कोकाटेला जेलमध्ये पाठवा, कारण सगळं सिद्ध झालंय. त्यांनी जी सदनिका घेतली त्या सदनिकामध्ये त्यांनी तीस हजारापेक्षा कमी उत्पन्न दाखवून ती सदनिका त्यावेळेस त्यांनी मिळवली, त्यांनी पण मिळवली, त्यांच्या भावाला घेऊन दिली, मित्रांना घेऊन दिली. हे खूप मोठं पाप केलं, खूप मोठा भ्रष्टाचार आहे. यांच्यावर गुन्हा सिद्ध झालाय, यांना तुरुंगात पाठवा, यांचं मंत्रीपद काढून टाका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.